नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हे अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. अंगणवाडी ताई असो किंवा अंगणवाडी सेविका ताई, अंगणवाडी मदतनीस ताई असो, यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं शासनाने एक नवीन परिपत्रक दिलेलं आहे. ते आपण परिपत्रक संपूर्णपणे माहिती पाहणार आहोत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही सर्वांनी ही माहिती पाहायची आहे. सेविका ग्रामीणमधील असू द्या किंवा नगरीमधील असू द्या किंवा आदिवासी मधील सेविका ताई असू द्या, मदतनीस ताई असू द्या, त्यांच्यासमोर ही एक अपडेट समोर आली आहे. तर इथे नवीन परिपत्रक आलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र शासन अंतर्गत हे परिपत्रक आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. प्रति जिल्हा कार्यक्रमाधिकारी, जिल्हा परिषद सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी नगरी यांच्याकडून ही अपडेट आलेली आहे. तर इथे आपल्याला सर्वांना माहिती की या व्हिडिओच्या माध्यमातून ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. 2018 पासून ते 2021 पासून या नवीन मदतनीस किंवा सेविका असतात ते सेविकांचे जे काही सेवानिवृत्तीचे वय आहे कमी करण्यात आलेले आहे, ते किती प्रमाणात करण्यात आलेले आहे, कोणते डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती दररोज वेगवेगळे जे नवीन जॉब अपडेट्स असू द्या किंवा नवीन जे योजनाबद्दल माहिती असू द्या ते संदर्भात सविस्तर संपूर्ण माहिती असते. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर हे परिपत्रक काय ते समजून घेऊया. महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई महिला व बाल विकास विभाग इथे विषय मांडलेला आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे, नगरी व ग्रामीण प्रकल्पाच्या पूर्णरचनेनुसार सेविका व मदतनीस यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन करण्याबाबत. आता इथे जिल्हा कार्यक्रमाधिकारी, जिल्हा परिषद सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी नगरी ग्रामीण व आदिवासी सर्वांसाठी आहे. तर मानधन अद्यागी सुरळीतपणे पार पडण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या तपशिलावर माहिती संकलन करण्याकरिता सन्मान प्रणाली ही संगणकीय आज्ञाखाली विकसित करण्यात आली आहे. त्याद्वारे दरमहा सेविका व मदतनीस यांच्या हजेरी नोंदावर मानधन करण्यात येते. जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद व ग्रामीण प्रकल्पात अक्कलकुवा येथील अंगणवाडी मदतनीस बनावट कागदपत्रे याबाबत निदर्शनास आली आहे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडण्यात आला होता व माननीय अदितीताई तटकरे यांनी सरळपणे सांगितलं होतं की यांच्यावरती कारवाई होईल. कारण काय झालं होतं, अंगणवाडी मदतनीस यांच्या जागेला जे बनावट कागदपत्रे देऊन तिथे दुसऱ्याच एका व्यक्तीने त्यांच्या नावावरती काम केले होते व 2 ते 3 महिने हे काम केले होते व त्यांच्याकडे हे तक्रार अर्ज प्राप्त झाले होते व त्यांच्या निदर्शनास आले असून या संदर्भात विधानसभेमध्ये लक्षवेधी उपस्थित करण्यात आलेले आहे. या संदर्भात आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सुद्धा आहे. तर आता सर्व जे कागदपत्रे असू द्या किंवा इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहे सर्व तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. तर सदर प्रकरणी आयुक्तालयाची पर्यायची शासनाची फसवणूक केलेले आढळून आलं आहे व भविष्यात अशी प्रकारे उद्भवू नये याकरिता संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. त्यास खालीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक असणार आहे. तर नगरी प्रकल्पाच्या पुनर्रचनेनुसार अंगणवाडी केंद्राच्या सुधारित कोडनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एक्सेल शीटमध्ये जे काही ID इत्यादीबाबत माहिती सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे व सदर माहिती त्यांनी याबाबत सूक्ष्म अवलोकन होऊन अनिवार्य असणार आहे. तर इथे एक्सेल शीटमध्ये संपूर्ण माहिती, ID इत्यादीबाबत सर्व माहिती तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. तिथे प्रकल्प कार्यरत सर्व सेविकांसाठी आधार कार्डची पडताळणी करणे असणार आहे. सदर क्रमांक म्हणजे प्रकल्पामध्ये कार्यरत सर्व सेविका व मदतनीस यांच्या मूळ आधार कार्ड पडताळणी करणे गरजेचं असणार आहे. जे आधार कार्ड आहे, सेविका ID आहे, सर्व ही माहिती तुम्हाला एक्सेल शीटमध्ये द्यावं लागणार आहे. सदर आधार क्रमांक या सेविका व मदतनीस यांच्या जन्मदिनांक तपासणी करणे असणार आहे. त्याचनंतर संबंधित नियुक्तीच्या वेळेस जन्मदिनांकाच्या पुराव्यादाखल सादर करण्यास आलेले कागदपत्राप्रमाणे खातर जमा करणे असणार आहे. त्याचप्रमाणे सेविका व मदतनीस यांचे रुजू दिनांक, पदनाम, सेवा कालावधी 10 वर्षे असो, 20 वर्ष असो, 30 वर्षानुसार पेस्केल अचूक आहे का नाही याबाबतची खात्री करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर जो शासन निर्णय घेतला गेला होता त्याच्या बाबतीत सुद्धा इथे अपडेट असणार आहे. जो नोव्हेंबर 2018मध्ये सेविका मदतनीस यांचे सेवा समर्पणाचे वय सदर शासन निर्णय तो दिनांक 1 नोव्हेंबर 2018 पासून नव्याने जे नियुक्त होणाऱ्या सेविका मदतनीस आहे त्यांच्या सेवा समाप्ती ही वयाची 60 वर्ष राहणार आहे. तर 60 वर्ष हे तुमचं रिटायरमेंट डेट असणार आहे. सेविकाताईंची सेवा समाप्ती ही वयाची 60 वर्ष राहणार आहे, ही माहिती देण्यात आली आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. हे नवीन परिपत्रक काढण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेने आतापर्यंत जे गैर काही व्यवहार होत होते, गैरप्रकार होत होते, जे विधानसभेमध्ये सुद्धा निदर्शनास आले होते, त्याच्यावरती बंदी करण्यासाठी हे शासन निर्णय घेण्यात आला आहे. ज्यामध्ये दिनांक 13 डिसेंबर 2023 अन्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे दिनांक प्रत्येक वर्षातील 30 एप्रिल हा निश्चित करण्यात आलेला आहे. उपरोक्त अंगणवाडी कर्मचारी सेवा समाप्तीचे दोन्ही शासन निर्णय अधीन राहून प्रकल्पातील कार्यरत सेविका व मदतनीस यांचे सेवानिवृत्ती दिनांकाबाबत पडताळणी करून त्या अनुषंगाने उचित कार्यवाही करण्यात यावी. समान प्रणालीमध्ये नोंदवलेले सेविका व मदतनीस यांचे नाव, अंगणवाडी केंद्र, पत्ता, धर्म, जातीचा प्रवर्ग, ॲक्टिव्ह, इनॅक्टिव्ह ही संपूर्ण माहिती इत्यादी बाबत माहिती तपासून खात्री करावी. प्रकल्पास्ताव कार्यरत सर्व सेविका व मदतनीस उपयुक्त नमूद केलेले ही सर्व माहिती इथे आली पाहिजे आहे. तर नमूद सर्व बाबतची पडताळणी करण्यात यावी. त्या अनुषंगाने सदर बाबतीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असलेली रीतसर कार्यवाही करून सुधारणा करण्यात यावी. अशा प्रकारे जिल्हा कार्यक्रम, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद आणि बाल विकास इथे सर्व माहिती इथे भरावी लागणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. नक्कीच अंगणवाडी ताई, अंगणवाडी सेविका, मदतनीस ताईंपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कोणताही गैरप्रकार घडू नये म्हणून हे प्रकार असणार आहे. व इथे जे काही डॉक्युमेंट्स असणार आहे, कागदपत्र पडताळणी पुन्हा एकदा होणार आहे व इथे तुमची जी काही रिटायरमेंट एज असणार आहे, वय असणार आहे, ही 60 असणार आहे. या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा काही अडचण असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.